सीएम साहेब याच्या आधी उजनीला जाऊन पाणी करून आलो होतो त्याच्या आधी ज्यावेळेला पहिला पाऊस झाला त्यावेळेला पण बोरगाव धडकनाळ वगैरे इथली जी काही परिस्थिती झाली होती त्याचा पूर्ण आढावा मी पालकमंत्री म्हणून घेतला होता आणि त्या ठिकाणी लागणारी जी काय मदत आणि पुनर्वसनाचा आता त्यांचा आपण पुढे प्रस्ताव करतोय त्याच्याबद्दलची दिली परवा मुख्यमंत्री पण आले त्यावाला पण मी त्यांच्या बरोबर होतो आपलं उजनीला परत ते गेले त्या ठिकाणी पण होतो आपलं निलंग्यामध्ये ह्याला आपलं आवरा शहाजहानीला गेले तिथं पण मी होतो आणि आज जे आता आहे की आता पूर ओसरलायक पाऊस थांबलेला आहे आता हा दौरा जो आहे हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे पंचनामे जे करायचे आहेत ते नीटनिटके होतात का नाही कुठं काय अडचणी आहेत का यासाठी आजचा हा दौरा कालचा आणि आजचा हा दोन दिवस जो आहे तो हे केलेला आहे दुसरं हे मध्यंतरी वेळ सांगवीला पण पुरानं सगळ्या गावाला पाण्यानं वेढा घातला होता मी त्या दिवशी पुणे जिल्ह्यात होतो कार्यक्रमाला मला मंत्री आमदार साहेबांचा फोन आला मी कलेक्टर मॅडमना लगेच एक गेलं गिरीश भाऊ ना, ना सांगितलं एनडीआरएफ ची टीम आपल्याला लागणार आहे एनडीआरएफ चे डायरेक्टर आहेत चव्हाण साहेब यांना पण मी फोन करून सांगितले किंवा कलेक्टर मॅडम कडनं आपल्याकडं साठी लेटर येईल तेवढी टीम लवकर पाठवा आणि नंतर मग ते बचाव कार्य जे आहे ते सगळं झालं त्यामुळं वेळोवेळी वे या बाबतीमध्ये पालकमंत्री म्हणून सगळे जे काही आहे वैयक्तिक येणं व्हिडिओ कॉन्फरन्स असेल काही असेल म्हणजे समजा इथं नसलो तरी बाहेरनं गावी पण जिल्हा प्रशासनाच्या बरोबर पूर्णपणे संपर्कात होतो आता आपण पंचनामे जे आता सुरू आहेत ते नीटनिटके झाले पाहिजेत कुणीही शेतकरी कुणीही जो बाधित आहे या पुरामुळ तो या सगळ्याच्यातनं बाजूला राहू नये यासाठी हा दौरा आहे प्रत्येक शेतकऱ्यांचा सर आपल्याला माहित असेल की ज्या वेळेला मुख्यमंत्री आले त्यांनी स्पष्टपणे त्यांनी जाहीर केलं होतं की निकष सोडून राज्य सरकार या पुराच्या ह्याच्यामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला मदत करत आज ऑगस्ट पर्यंतची दोनशे चव्वेचाळीस कोटी रुपयाची मदत ही जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेली त्याच वाटप सुद्धा सुरू झाले काही ठिकाणी वाटप साठ सत्तर टक्के झाले काही ठिकाणी अकाउंट वगैरे आता ते ई केवायसी पण शासनानं कॅन्सल केले आठ किंवा ई केवायसी पण बघू नका वाटप लगेच करा मग ही एवढी आपल्याला मदतीची रक्कम आलीच आहे आता राहिला विषय सप्टेंबर मध्ये जे नुकसान झालं त्याचे पंचनामे अजून थोडे चालू आहेत कारण काही ठिकाणी अजून पण पाणी उतरलेलं नाही आहे जी खरडून गेलेली जमीन आहे त्याच्यासाठी जे पंचनामे करायचे तिथं काही ठिकाणी पाणी आहे मग एकदा हे झालं की सप्टेंबर मधल्या ह्याचं सुद्धा जो काही मदतीचा जो काही आहे ते शंभर टक्के येईल करडून गेलेल्या जमिनीला सुद्धा अतिरिक्त मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे आणि हा निर्णय जो आहे आपण पन्नास हजार म्हटला किंवा जे काय आपण आकडा बोलला शेवटी जी मदत द्यायची आहे ही मराठवाड्यात आणि इतर ठिकाणी पण पुराण जे शेतकरी बाधित झालेत या सगळ्यांसाठी महाराष्ट्रातला निर्णय होणार आहे त्यामुळं नक्कीच शेतकऱ्यांना मदत करणारा निर्णय राज्य सरकार घेईल फडणवीस साहेब घेतील हे आपण आपल्या माध्यमातन मला शेतकऱ्यांना सर्व सांगायचंय त्यामुळे कुणीही हवालदिल होऊ नये परिस्थिती नक्कीच गंभीर आहे अडचणीची आहे हातात आलेलं पीक गेलंय सोयाबीन सारखं पीक जे आपलं तेवढं मोठं होतं ते, ते गेलेलं आहे त्यामुळे नक्कीच शेतकरी घाबरलाय म्हणजे भीतीचं वातावरण आहे पण अशा वातावरणामध्ये माझी शेतकरी बंधू भगिनींना विनंती आहे की नैराश्यामध्ये जाऊन कुठलेही चुकीचं पाऊल त्यांनी उचलू नये राज्य सरकार सर्वतोपरी मदत केंद्राकडनं राज्याकडनं देण्यासाठी कटिबद्ध आहे आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे त्यांनी लक्षात ठेवा असं काही नाही सर हे आता आज आता इकडचा दौरा घेतला आता इथनं मी ह्याला चाललोय आपलं निलंग्याला चाललोय जिल्ह्यातलं जे जे बाधित आता मध्ये अभिमन्यू पवार साहेबांच्या इकडे दोनदा जाऊन आलो म्हणून गेलो नाही आता त्या औसा तालुक्यामध्ये पण असं काय आता एवढी मोठी मोठी विकास गावामध्ये आपल्या शहरामध्ये बघायला आहेत आता नाही मध्ये आता कार्यक्रमाला आमदार साहेबांनी मला भोसले साहेबांकडे आमच्या बोलवलं होतं पुतळ्याला आलो आलो होतो तिथं आता कार्यक्रम ठरले की असं काही दुर्लक्ष करा किंवा आपल्या असं काही विषय नाही आणि आम्ही तेच बघत होतो की तो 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 आ, थी थी काम एक एक दाखवत होती आणते येताना म्हणजे आता स्वतः अजित दादा पण बोलले की काम पैसे कधी आणले म्हणून मग आता एवढा मोठा नेता आपल्याकडे म्हणल्यावर दुर्लक्ष कोण करणार